नमस्कार शेतकरी बांधवांनो, हे पाठीमागे जो मी जे कोबी पीक पाहत आहे प्लस शेवंती पीक आहे, आपण या ठिकाणी आंतरपीक घेतले. तर आंतरपीक घेत असताना या ठिकाणी आता अळीचा प्रादुर्भाव जास्त जाणवत आहे, कारण पाकोळी अवस्था आहे. पाकोळीने या ठिकाणी अंडी घातली गेली तर अंड्यामधून निघणारी जी अळी असेल, अर्थात हिरवी अळी असेल किंवा हेलिकॉर्पा जे आपण म्हणतो किंवा स्प्रोप्टेरा म्हणजे पानं खाणारी असेल आणि फळं खाणारी सुद्धा, तर याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी फवारणी करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला महत्त्वाची जी फवारणी आहे तर फवारणी करणं गरजेचं आहे, तर कोणती असेल निश्चितच हा व्हिडिओ त्यासाठी आपल्याला संपूर्णपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. तर या ठिकाणी अळीची अवस्था दिसते, पाकोळी पण आहे, पाकोळी पण गेली पाहिजे, अळी पण गेली पाहिजे, त्याचबरोबर अंडी पण गेली पाहिजे. तर या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने किराक्रॉन अर्थात प्रोपेनोफॉस आहे फिफ्टी पर्सेंटमध्ये, ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. दोन एम एल प्रति लिटर या पद्धतीने वापरा, म्हणजे आळी पण जाईल, अंडी पण जातील आणि पाकोळी हवी तर पाकोळीमध्ये आपल्याला या ठिकाणी धानुसन गॅस पॉयझनसाठी वापरायचे. करप्याची अवस्था कुठे ना कुठेतरी क्वचित स्वरूपामध्ये दिसणार आहे, तसं नाहीच आहे, पण आपण एक साध्यात साधं या ठिकाणी आपण एक चांगल्यात चांगलं एखादं कॅब्रोटॉप प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये सुद्धा काम करतं. त्यामुळे कॅब्रोटॉप एक सुरुवातीच्या अवस्थेमध्ये दिलं, कारण कोबी हे पीक दोन महिन्याचं आहे आणि चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. त्याचबरोबर शेवंतीला करप्यासाठी सुद्धा या ठिकाणी कॅब्रोटॉप चांगल्या पद्धतीने काम करणार आहे, ते हे आपल्याला वापरून घ्यायचे. आपल्याला विशेष म्हणजे या ठिकाणी झाडांची ग्रोथसुद्धा चांगली आहे, वाढ आहे. तर आपण या ठिकाणी कॅल्शियम फॉस्फरस अर्थात कॅल्विन जे आहे तीन एम एल प्रति लिटर या पद्धतीने वापरायचे आणि महत्त्वाचं जे आहे ते काजू सिलिकॉन, अशा ह्या चार ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला कंपल्सरी करून घ्या. त्याचबरोबर कुठेतरी पाऊस उघडला असेल किंवा पाऊस झाला असेल तर बुर बुरशीचा प्रादुर्भाव जाणू शकतो, म्हणून या ठिकाणी आपण बुरशीनाशक म्हणून खालून या ठिकाणी थायप्रोन मिथाईल अर्थात रोकोसुद्धा असेल किंवा लिक्विड सल्फरसुद्धा आहे, ते आपण या पाण्यातून देऊ शकता. निश्चितच ह्या पद्धतीमध्ये ॲप्लिकेशन करा आणि येणाऱ्या किडींवरती किंवा येणाऱ्या मर रोगावरती निश्चित याचा फायदा मिळणार आहे. निश्चितच ही तुम्हाला माहिती आवडली असेल आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.